सामान्यपणे चोरी म्हटल्यावर नकळत एखाद्या व्यक्तीकडील वस्तू खेचून पळ काढणे असं गृहीत धरलं जातं. मात्र उत्तर प्रदेशमधील रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक धक्कादायक घटनाक्रम रेकॉर्ड झाला आहे. या व्हिडिओमध्ये मथुरा स्टेशनवर झोपून चोरी करणारा एक चोर कैद झाला आहे. मागील काही दिवसांमध्ये मथुरा रेल्वे स्थानकामधील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं लक्षात आलं होतं. अनेकांनी चोरीच्या तक्रारी नोंदवल्यानंतर रेल्वे स्थानकातील प्रमुख पोलीस अधिकारी संदीप तोमर यांनी स्टेशनवरील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. त्यामध्ये जे दिसून आलं ते पाहून पोलिसांनाही धक्का बसला. या प्रवाशाचा मोबाईल चोरल्यानंतर तशाच पद्धतीने झोपल्याचं सोंग आणत हा चोर दुसऱ्या प्रवाशाच्या दिशेने सरकतो. तिथेही तो आजूबाजूला आपल्या कोणीही पाहत तर नाही ना याची खात्री करून पुन्हा चोरी करण्यास सज्ज होतो. दुसऱ्या प्रवाशाच्या खिशातून मोबाईल फोन बाहेर काढल्यानंतर तो जागेवरून उठतो आणि डोक्याखाली उशाला घेतलेली बॅग घेऊन चालत वेटिंग रूम बाहेर पडतो. झोपेचं सोंग आणून चोरी करणाऱ्या या चोराने लढवलेली शक्कल पाहून पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला.